Shri Swami Samarth. Nisharaj Voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शारदीय नवरात्र लवकरच सुरू होणार आहे. तर नवरात्रीच्या दिवसात देवीची पूजा करणे विशेष फलदायी असते. या काळात पूजेचे फायदे लवकर मिळतात. याचे कारण म्हणजे माता दुर्गा नवरात्रीच्या काळात पृथ्वीवर निवास करते आणि आपल्या भक्तांच्या इच्छा ऐकते. माता दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नवरात्रीच्या अत्यंत पवित्र मानले जाते. नवरात्रीपूर्वीच लोक घरोघरी तयारीला लागतात. शारदीय नवरात्रीला लवकरच सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला आई जगदंबेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर शारदीय नवरात्री सुरू होण्यापूर्वीच घरातून काही वस्तू बाहेर टाकून द्यायच्या आहेत, कारण या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. तर चला मग त्या वस्तू कोणत्या आहेत ते बघूया. सर्वप्रथम देवघरातील तुटलेली मूर्ती असेल तर तुम्ही त्या भंगलेल्या मूर्त्या पवित्र नदीमध्ये विसर्जित कराव्या, कारण भंगलेल्या मूर्ती शुभ मानले जात नाही. आणि दुसरे म्हणजे फाटलेली धार्मिक पुस्तके. वास्तुशास्त्रानुसार फाटलेली धार्मिक पुस्तके काही घरात ठेवले ठेवू नये. कोणतेही धार्मिक ग्रंथ फाटला असेल तो तर तो नवरात्रीच्या आधी वाहत्या पाण्यात विसर्जित करावा. आणि तिसरं म्हणजे तुटलेल्या काचा. घरातून नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते, त्यामुळे आर्थिक स्थिती कमकुवत होऊ लागते. त्यामुळे नवरात्री येण्याआधीच घरातील काचेच्या तुटलेल्या वस्तू काढून टाकून द्या. आणि तुमच्या घरात जर जुने शूज, चप्पल पडलेले असतील तर तेही तुम्ही नवरात्री सुरू होण्याआधी बाहेर फेकून द्या. वास्तुशास्त्राप्रमाणे जुने शूज आणि चप्पल घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते. महिलांनो, ह्या सगळ्या वस्तू तुम्ही घरातून बाहेर टाकून द्या आणि आई जगदंबेच्या स्वागतासाठी स्वागतासाठी तयार व्हा.